निवडणुकांच्या काळात कोणीही सामाजिक सलोखा बिघडू नये तसेच धार्मिक किंवा जातीय तेढ निर्माण करू नये. टीका टिप्पणी करताना तारतम्याने वागावे अशी मागणी करत संविधान बचाव देश बचाव अभियानाअंतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिक तसेच संविधानवादी चळवळीतील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्यांनी क्रांती चौक येथे शांततेच्या मार्गाने निदर्शने केली आहे.
संविधान बचाओ, भाजप हटाओ, अपशब्द शिवीगाळ करणाऱ्याचा जाहीर निषेध, निषेध असो, निषेध असो.
देश बचाओ, देश बचाओ. निषेध असो, निषेध असो.
मागच्या आठवड्यात देशाचे गृहमंत्री औरंगाबादला आले होते आणि त्यांनी महाराष्ट्रातील सगळ्यात ज्येष्ठ नेते, वयोवृद्ध नेते यांच्या संदर्भात अनुचित उद्गार काढले.
वरती घे ना, स्पीकर वर घे. अरे आवाज तुझा वर घे.
मराठी माणसं आणि मराठी घरं यांच्यामध्ये कुठल्याही मुलाला आपला बाप ओझं वाटत नाही अशा प्रकारचं ते वक्तव्य होतं. या निमित्तानं फक्त सर्व परिवर्तनवादी चळवळीच्या वतीने एवढं सूचित करावं असं वाटतं किंवा हा संदेश द्यावा वाटतो की यापुढे निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या पक्षांचे लोक अत्यंत उत्साहानं सहभागी होतील, परंतु विरोधी पक्षाच्या संदर्भात किंवा विरोधी पक्षांनी सत्ताधारी पक्षांच्या संदर्भात अत्यंत संयमाने आपले वक्तव्य दिले पाहिजेत. कुठल्याही प्रकारे व्यक्तिगत पातळीवर टीका करू नये. संयम सगळ्यांनी राखावा आणि निवडणुकीला सामोरं जावं असं आवाहन या सर्व परिवर्तनवादी चळवळीच्या वतीने करण्यात येत आहे.
का असं वाटतं तुम्हाला की बीजेपी वारंवार अशी भाषा करते?
भारतीय जनता पक्षाचा तोल सुटल्यासारखे ते लोक वागत आहेत. या देशाची सगळी सगळी जे सैद्धांतिक संस्था आहेत त्यांचा दुरुपयोग करून आणि त्याच्या आधारावर मनमानेल त्या पद्धतीनं विरोधी पक्षांच्या लोकांना अटक केली जाते, तुरुंगात टाकलं जातं किंवा त्यांना फोडून तरी आपल्या पक्षात घेतलं जातं. अशा प्रकारचं वर्तन संपूर्ण देश पाहत आहे, भारतातली जनता पाहत आहे. मला असं वाटतं की सत्ताधारी पक्षाने सुद्धा यापुढे संयमाने काम करावं अशी अपेक्षा एक नागरिक म्हणून आम्ही बाळगत आहोत.